पण खिचडी वाटण्याच्या कामी गुंतलेल्या बाईंचं सुरेखाकडे लक्षच नव्हतं. अर्धा एक मिनिट असाच गेला. तिने वाट बघितली आणि तिने पुन्हा विचारलं. तिने पुन्हा जसं विचारलं तसं बाई गरकन वळल्या आणि म्हणाल्या, सुरखे तुला काल सांगितलं होतं ना घरी जायचं नाही म्हणून, काल गेलीस ते गेलीस, मला आणखी विचारते, जा बस तिथं बस, जागेवर जाऊन बस. सुरेखा जड पावलानं वळाली. आता मात्र तिचा नाईलाज झाला. गरम गरम खिचडीचा डबा फ्रॉकच्या पुढच्या भागात सावरत मुली बसलेल्या त्या उजव्या कोपऱ्यात ती जाऊन बसली. तिच्या शेजारची मंगल आता सुद्धा तिच्या जवळच बसली होती. एव्हाना पाटीलबाईंची खिचडी वाटून झाली होती. त्या आणि साठे सर खिचडी वाटण्यासाठी पलीकडच्या वर्गात गेले होते आणि सुरेखा आता बसली होती मंगलजवळ. सगळी मुलं खिचडी खाण्यात दंग झाली होती, पण सुरेखा मात्र मोह आवरून तशीच बसून राहिली होती. तोंडात जीभ वळवळत होती, पोटात भूक होती, पण तरी सुद्धा ती खिचडी खात नव्हती. तिच्या शेजारच्या मंगलनं तिला विचारलं, सुरखे खा की खिचडी? सुरेखा म्हणली, मी नाही खाणार, मला भूक नाही. असं पण का, गप खा नाही तर बाईंचा मार खाशील. असं म्हटल्यानंतर ती म्हटली, मी बाईंना खिचडी खाली म्हणून सांगेल, मग तर मी तुझं बाईंना नाव सांगणार. आता मात्र तिचा नाईलाज झाला. डोळे पाण्याने भरले आणि रडत रडत ती म्हटली, अवघडलेला बाण फुटला. ती म्हटली, मंगले तू माझं नाव बाईंना सांगू नको, हवं तर तुझी गणित मी सोडवून देतो, तुझा उतारा मी लिहून देतो आणि तुझा लंगडीचा डाव सुद्धा मी घेतो, तर तू माझ्या बाईंना नाव सांगू नको. एवढासा आठ नऊ वर्षाचा जीव तो वळीव पावसानं झुडपाला चिंब चिंब भिजवावं तसा तो ओला ओला झाला. जोराच्या वाऱ्यानं झुडूप हलावं आणि पानातून थेंबा मागून थेंब पाणी टिपकत राहावं तसे तिच्या गालावरून अश्रू ओघळायला लागले. पालत्या मुठीनं तिनं अश्रू पुसले. अश्रू पुसले आणि आता एव्हाना पाटीलबाईंची खिचडी वाटून झाली होती, मुलांची खिचडी खा खाऊन झाली होती. काही टार्गेट मुलं दंगामस्ती करत होती. खिचडीचं टोपरं तोंडात भरून इकडं तिकडं नाचत होती आणि सगळा दंगाच दंगा चालला होता. तोपर्यंत बाई वर्गावर आल्या. बाई जशा वर्गावर आल्या तशी सगळी मुलं चिडीचीड झाली, आपापल्या जागेवर जाऊन बसली. बाई आल्या वर्गात आत आल्या बायांनी सगळ्या वर्गावर नजर फिरवली. नजर फिरवताना त्यांची नजर त्या उजव्या कोपऱ्यातल्या सुरेखा आणि मंगलकडे गेली. सुरेखाचं पुढ्यामध्ये असा डबा ठेवलेला होता आणि मंगलचं खाणं सुरू होतं. बाईंचा असा समज झाला की मंगल खिचडी खात आहे. सुरेखा खिचडी खाऊन झालेली आहे. मग दोघी मिळून हौदावर जातील, पाणी पितील आणि येऊन बसले. काही मुलींनी विचारलं, आमच्या आमची खिचडी खाऊन झालेली आहे, आम्ही जाऊ का हौदावर? बाईंनी जा असं एकच शब्द सांगितला आणि ती मुलं दंगा करत गेली. तितक्यात त्यांना मुख्याध्यापक पानगावकर सरांनी बोलावल्याचा निरोप आला आणि तशा त्या वळल्या. पण वळता वळता त्यांनी त्या कोपऱ्यात बघितलं होतं आणि बाई गेल्या. बाई जशा गेल्या, बाईंची पाठ वळली तशी सुरेखाला हलकं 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 वाटायला लागलं. शिळा शिळावलेल्या फुलावर हलक्या हाताने पाण्याचा शिडकावा मारून त्याचं ताजेपण टिकवण्याचा प्रयत्न करावा तसंच तिथं झालं होतं. रडलेल्या चेहऱ्यावर उष्ण हसू तिने आणलं होतं. बाई वळाल्या. बाई वळल्यावर मंगल म्हटली, सुरखे, तुझं नाव बाईनं सांगणार होतो पण तुला मार बसल म्हणून नाही सांगितलं. त्यावर सुरेखा म्हणाली, खरंच तू बाईंना माझं नाव नाही सांगितलं ते बरं झालं, नाहीतर बाईने मला खरंच खूप मारलं असतं. खरं का गं खिचडी का खात नाही, काय कारण आहे, सांग मला, माझी शपथ आहे तुला. असं म्हटल्यानंतर आपल्या मैत्रिणीला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. मंगल आपला हट्ट सोडायला तयार नव्हती. तर म्हटली, ठीक आहे, मी सांगतो तुला. आणि त्या दोघी हौदावर गेल्या. हौदावर चिक्कार गर्दी झाली होती. त्या गर्दीतनं वाट काढत एकटीच मंगल पुढे गेली. सुरेखा मागे थांबली होती खिचडीचा डबा घेऊन. तिने खिचडी मात्र खाल्लेली नव्हती. खिचडीचा डबा घेऊन मागे थांबली होती. सुरेखा आणि मंगल गेले आत. जाऊन डबा धुतला तिनं, डबा धुतला, पाणी प्यायली आणि ती बाहेर आली. मग त्या दोघी हौदाच्या आडोशाला गेल्या. तिथे त्या दोघी बोलत उभ्या राहिल्या. सुरेखानं आपण खिचडी का खाली नाही याचं कारण मंगलला सांगितलं. तो लहानसा जीवही हळहळला. पिलाच्या पंखांची उघडझाप व्हावी तशी तिच्या पाणावलेल्या डोळ्यांची उघडझाप झाली. कोसळणारा पाऊस थांबताच पिलानं उंच भरारी केली. तसं तिनं सुरेखाचा हात धरला आणि म्हटली, चल अगं पण कुठं, तुझ्या घरला. आणि त्या दोघींनी सुरेखाच्या घराच्या रोखानं पळत सुटल्या. मंगलच्या पायांनी तर सुरेखाच्या पायांपेक्षा जास्त वेग घेतला होता आणि त्या वेगातच त्यांनी शाळेचं फाटक ओलांडलं. दुपारनंतर शाळा भरली होती. कोंबड्या दाणे टाकल्यावर जशा याव्या गोळा व्हाव्या तशी मुलं वर्गात गोळा झाली. खुराड्यात कलकलाट व्हावा तसा वर्गात कलकलाट चालू झाला. अर्धा एक मिनिट असाच गेला आणि बाई वर्गावर आल्या. बाई वर्गावर आल्या तशा सगळी मुलं शांत एकदम आपापल्या जागेवर जाऊन बसले. बाईंनी खुर्चीत बसता बसताच त्या उजव्या कोपऱ्यात नजर टाकली. तिथल्या दोन जागा रिकाम्या होत्या. बाईंनी ओळखलं की सुरेख आणि मंगल वर्गात नाही. दुपारनंतर शाळा भरली होती. बाई शिकवण्यात गर्क होत्या आणि या दोघी दरवाजातून विचारत होत्या, बाई आत येऊ?
बाईंनी ते शब्द ऐकले, सपकन कानात त्यांचे ते शब्द गेले होते. बाई गरकन वळल्या आणि म्हणल्या, या आशा पुढे या, बघते एकेकीला. आणि बाईंनी कोपऱ्याची छडी उचलली छडी उचलली आणि त्याच्या पुढे आल्या. फौजदाराच्या पुढ्यात चोराला उभं करावं त्याच्या थरथरत खाली मान घालून उभ्या राहिल्या. सुरखे, तुला काल सांगितलं होतं ना घरी जायचं नाही म्हणून, काल गेलीस ते गेलीस, वर आज आणखी विचारतेस? नाही नाही, काल गेलीस ते गेलीस, आज या मंगलीला पण घेऊन गेलीस. आज विचारत मी तुला सकाळी सांगितलं होतं ना घरी जायचं नाही म्हणून, तरी गेलीस आणि या मंगलीला मी घेऊन गेलीस. नाही नाही, मीच गेले होते. असं काय मग तुलाच पहिल्यांदा बघायला पाहिजे, तर करा पुढं. तिनं न घाबरता डावा हात पुढे केला. सब सब दोन गड्या तिच्या हातावर बसल्या. हाताची कळ सर्वांगाला शहारून गेली. आता तुझ्याकडे बघते, ये पुढं. सुरेखाला पुढे घेतलं. तिलाही दोन छड्या मारल्या. हाताची कळ सर्वांगाला शहारून गेली. तिने डावा हात उजव्या हातात घेऊन चोळायला सुरुवात केली. त्याच वेळी बाई गरजल्या, तुला आणखी दोन छड्या घ्याव्या लागतील, कालच्या दोन शिल्लक आहेत, काल सांगितलं होतं ना तुला जायचं नाही म्हणून. तिने पुन्हा डावा हात पुढे केला. डाव्या नाही उजव्या हातावर घ्याव्या लागतील, काल छड्या घेतल्या तर ते याच हातावर घेतल्या असत्यात ना. तिने न घाबरता उजवा हात पुढे केला आणि मंगलला मात्र ओंजळीत तोंड लपवलं होतं. दोघी जणी जागेवर जाऊन बसल्या. बाईने स्वराज्याची शपथ हा इतिहासाचा पाठ शिकवायला सुरुवात केली होती. रोहिडेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी करंगळी कापून, तलवारीने करंगळी कापून पिंडीवर रक्त सांडून स्वराज्याची शपथ घेतली. बाई सांगत होत्या, सगळा वर्ग शहारला. पण सुरेखा आणि मंगल मात्र अस्वस्थच होत्या. पाच वाजेपर्यंत गुटभरणं चालूच होतं. पाच वाजले, शाळा सुटली. आबाभर रान चिमण्यांनी थव्या थव्यांनी गोंगाट करावा तशी चिमणी पाखरं पाठीला दप्तर अडकवून घराकडे चालायला लागली. चालत चालत या दोघी हौदाजवळ आल्या. हौदाच्या आडोशाला त्या उभ्या राहिल्या. मंगलनं सुरेखाचे हात हातात घेतले होते. हात लाल भडक झालेला, हाताला सूजही चढलेली. तिने विचारलं, अगं चार चार छड्यांचा मार खाऊनही तुला रडू आलं नाही काय ग? ती म्हटली, नाही. तुला दुखलं नाही काय? नाही. मग असं का करावं? घरी गेल्याचा कोण आनंद तिला झाला होता देवच जाणे. मोती कोवळं सांगावं असं हसून तिच्या चेहऱ्यावर चमकलं. बोलत बोलत त्या दोघी चौकात आल्या. चौकात त्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या. मंगल आपल्या घरी, सुरेखा आपल्या घरी गेली. घरी आल्यावर मंगलचं कशा कशातच लक्ष लागेना. तिच्या मनात एकच विचार, तो खिचडीचा. रोज चहा चहासाठी हट्ट करणारी मंगल आज मात्र चहा घेत नाही हे बघून तिच्या आईनं जास्त आग्रह केला नाही. नाही घेत तर राहू दे असं म्हटली आणि ती आपल्या कामाला निघून गेली. मंगलला कोपऱ्याचा झाडू घेतला. स्वयंपाकघर, पुढचा सोफा, मागचा सोफा, दिवाणखाना, सगळं घर स्वच्छ लोटून घेतलं.
झाडू आपला कोपऱ्यात ठेवला. तिनं दप्तर घेतलं, दप्तरात हात घातला, पुस्तक बाहेर काढलं, इतिहासाचं पुस्तक हाताच्या हातात आलं. तिनं पानं उलटली, स्वराज्याची शपथ हाताला नजरेसमोर आला. थोड्या वेळानं तिच्या आईने घरात हाक मारली, मग अभ्यास करते काय? तिनं ह करून आईच्या प्रश्नाला पहिल्यांदा दचकली, चटकन भानावर आली. नजरेपुढे स्वराज्याची शपथ आला, डोळे पाण्याने भरलेले, ती पिंड, ते रक्त, ती शिवाजी, ती शपथ, सार सार ते एका हाती ते नाहीच झालं. आणि आईच्या प्रश्नाला उत्तर देताना तिने म्हटलं, होय आई, झाला माझा अभ्यास, मी सुरखीकडे खेळायला जाऊ. आई आई म्हणते नको, लाईटची बोंब रोजचीच आहे, मला गिरणीत जायचंय, पीठ आणायचंय, संध्याकाळच्या भाकरीला पीठ नाही आणि मी गिरणीत जाते, तू जाऊ नको खेळायला. आईनं तिच्या इच्छेवर पाणी ओतलं. संध्याकाळी मात्र झोपताना तिनं आईला सगळी हकीकत सांगितली. बाईनं मारल्यापासून ती खिचडी खात नव्हती तिथपर्यंत. ते सांगताना मात्र तिच्या डोळ्याची धार काही थांबत नव्हती. आईच्या पदराखाली खूप वेळानं तिला त्या रात्री झोप लागली. दुसरा दिवस उजाडला, सूर्यनारायण वर आले, नेहमीप्रमाणे प्रार्थना झाली, पण सगळी मुलं आत गेली तरी सुद्धा सूर्य मंगल मात्र सुरेखाच्या वाटेकडे डोळे लावून उभी होती. सुरेखा आज शाळेला आली नव्हती, पण नाईलाजानं बाई आल्यामुळं तिला सुद्धा वर्गात जावं लागलं. वर्गात गेले, बाईने हजेरी घेतली. हजेरी घेताना आज सुरेखा शाळेत आली नाही हे त्यांनी बघितलं, पण सुरेखा का आली नाही याचं कारण कुणालाच माहित नव्हतं. पण त्याचं कारण माहित होतं ते मंगलला. तिचा हात सुजला होता, तिला ताप आला होता, म्हणून ती आज शाळेला आली नव्हती. पण तिने सांगितलं नाही बाईला. दुपारी नेहमीप्रमाणे कविता वगैरे शिकवून झाली, पण कवितेत सुद्धा तिचं लक्ष नव्हतं. खिचडी वाटली दुपारी, आणि खिचडी बाई वाटून दुसऱ्या वर्गात गेल्यानंतर नेहमीप्रमाणे सगळ्यांचा डोळा चुकवून मंगल आपला स्वतःचा खिचडीचा डबा घेऊन पळून गेली शाळेतून. शाळेतून पळून गेल्याच्या नंतर व्हायचं तेच झालं. दुपारी वेळ झाला, साहजिकच बाई पुन्हा भडकल्या आणि त्या आत आले. आत आल्यानंतर बघितलं त्यांनी, बाईंनी बघितलं की आज मंगल आलेली आहे वेळानं. मंगले कुठे गेली होती? उत्तर द्यायचं बाजूला तिने छडीसाठी हातच पसरला. काय बोलावं बाईंना कळेना. बाईच्या रागाचा पारा भयंकर चढला होता. बाईने आपल्या उजव्या हाताने तिचा डावा कान जोरात पिंगाळला, कान दुखायला लागला. आई ग म्हणून तिने कशी कशी करत सुटली. हात मात्र छडीसाठी तसाच पसरलेला. बाईंना असंही झालं, बाईंनी कोपऱ्याची छडी घेतली, हात वर गेला, त्याच वेगाने खाली आला. छडी सुटली की हात काही समजला नाही. मंगलच्या सगळ्या अंगातनं शहारे आले. वेदनेचं पिंपळ पान ती कशी कशी सहन करत राहिली. बघते तर हात लाल गुंज झालेला, लाल भडक रेख हातावर उठलेली. दुसरी छडी आली, दुसरीही बसली. झप झप पावलं टाकत रान वेल झाडापासून विलग व्हावी तशी ती आपल्या जागेवर जाऊन बसली. पाच वाजेपर्यंत असंच झालं. पाच वाजले, शाळा सुटली आणि वर्गात फक्त दोघीच राहिल्या, बाकावर मंगल आणि खुर्चीत बाई. बाईने तिला खुणेने इकडे या अशा अर्थाने बोलवलं. उन्हानं तापलेल्या वासरानं झाडाच्या सावलीला जावं तशी ती बाईंच्या जवळ गेली. भुकेल्या वासरानं कोरडी रवत करावी तशी तिच्या काळजाची धडधड व्हायला लागली. बाईचा उबदार हात मायेनं पाठीवरून फिरला. तशी काळजाची धडधड थांबली आणि डोळ्यात पटकन पाणी आलं. बाईने विचारलं, मंगल कुठे गेली होती दुपारी? सुरेखाच्या घरी गेली होती. का आली नाही सुरेखा आज? तिला बरं दिलं नाही का? बाईने प्रश्न मागून प्रश्न विचारून आपलं गुदमरलेलं मन रद्द केलं. काय बोलावं त्यांना कळेना. अगं मंगल, खिचडी घरी न्यायची नाही, तिथंच खायची असा नियम आहे. ठाऊक आहे ना तुला? आज समोर खात्याच्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली आणि मला विचारलं, जा विचारला तर मी काय उत्तर द्यावं म्हणून मारलं का मी तिला, उगाच नाही मारलं. बाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, खिचडी घरी न्यायची नाही हे तिलाही पटत होतं, पण हा कोणच अडवायचा होता. आता बाईला सगळं खरं खरं सांगून टाकावं असं तिला वाटायला लागलं. बाई तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे. रडत रडतच ती सांगायला लागली. पण तुळशीची आई बाळंत झाले, त्याच्या घरात खायला काय सुद्धा नाही. आमच्या आईनंच परवा दिवशी बाळ पाळण्यात घातलं, बाळाचं बारसं सुद्धा केलं नाही. बाईंच्या मनाचा बर्फ विरघळायला लागला. बाईंच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं. अगं पण सुरेखा सांग, मंगल सांगायलाच लागली. आणि तिच्या आईच्या पोटाला काय नाही म्हणून तिला दूध येईना, बाळ सारखं रडते. परवा दिवशी ज्यावेळी सुरकी खिचडी घेऊन गेली त्यावेळेला तिचा बापू धडकवर दारू पिऊन बसला होता. त्याने तिच्या हाताचा खिचडीचा डबा घेतला आणि खाल्ला. सुरकी लई रडली. तो मी चार बापी तांदूळ घेऊन त्याच्या घरी गेलो होतो. बाई तिनं आपल्या आईचंच खिचडी घरी नेली. आज आज ती आली नाही, तिला ताप चढला, हात हाताला सूज चढली म्हणून मीच गेले होते. मी गेल्यावर त्या दोघींनी थोडी थोडी खिचडी खाल्ली. तिचा बापू दारू घरात दारू पिऊन पडलाय, त्याला शुद्ध नाही. मग बाई तुम्हीच सांगा, खिचडी मी खिचडी जर तिने तिच्या आईसाठी घरी नेली तर ह्या तिथं काय चुकलं बाई, काय चुकलं? बाईने एक दीर्घ उसासा सोडला. बाईच्या मनाच्या बर्फाचे तुकडे तुकडे झाले आणि कणाकणाने ते विरघळायला लागले. बाईने हात रुमालानं आपले डोके पुसले, दीर्घ उसासा घेतला आणि त्या म्हटल्या, तर ठीक आहे, आपण दोघी सुरेखाच्या घरी जाऊ. आणि त्या दोघी सुरेखाच्या घरी आल्या. कोण बाई तुम्ही असं म्हणाल. सुरेखा आईला गेली होती, चटकन बाजूला झाली. बाजूला झाली आणि ती बाईंकडे आली. चटई अंथरलेली होती, चटईला एवढं मोठं ठिगळ लावलं होतं आणि त्या चटईवर त्यांनी बसायला सांगितलं. बाई बसल्या, बस सावरत या दोघी बाईंना बिलगल्या.
थोडा वेळ गेला, कोणीच काही बोलेना. बाईंनाच अपराधासारखं वाटलं आणि बाई म्हटल्या, सुरेखा शाळेला आली नाही, तिला बरं नाही असं समजलं म्हणून आले बघायला. होय बघा, आज डोकं दुखते म्हणली, शाळेत जाणार नाही म्हणले. बाईंना बरंच वाटलं. अरे बापरे, चार खड्यांचा मार खाऊन अंगात कणकणी आली, ताप आला तरी घरात सांगितलं नाही, डोकं दुखतं असं खोटं सांगितलं. किती मोठे किती मोठे आहे ती पोरं, किती मनाचा मोठेपणा या मुलांकडं. खरंच तिचं काय चुकलं? चुकलं आपलंच आणि चुकतही आहे आपलंच. त्यांना वाटलं महाराष्ट्र सरकारचे आपले किती वर किती योजनेचे आपल्यावर उपकार आहेत. महाराष्ट्र सरकारनं आधी पोषण आहार योजना चालू केलेली आहे. गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला एक वेळ का असेना, अर्धवट का असेना, खेड्यापाड्यातल्या आदिवासी लोकांना या निमित्तानं एक वेळ का अर्धवट का असेना, पण पोटभर अन्न नसेना, पण हे अन्न मिळते, किती आपल्याला उपकार. खरंच चुकलं कुणाचं? तिथं नाही चुकलं, चुकलं आपलं आणि चुकतही आहे आपलं. त्यांना परवा वर्तमानपत्रात वाचलेली बातमी आठवली, मुख्याध्यापकांनी केलेला पोषण आहारातील भ्रष्टाचार. म्हणजे बाई विचारच करायला लागल्या, मळ्याच्या तोंडचे लोणी खाणारे किती आणि भुकेल्याच्या तोंडी घास भरवणारे किती. बाई विचार करत असताना मंगल तू इकडे आलीस काय असं म्हणत मंगलची आई मंगल घरी आल्याने शोधायला तिला इकडे आली होती. तोपर्यंत बाईंच्या विचाराची तार तुटली. बाई चटकन भानावर आल्या. बाईने स्वतःला सावरलं. मंगलची आई बसता बसता म्हटली, आता तोपर्यंत तो शेजारचा जो शंकर म्हणजे त्या सुरेखाचा बाप, तो जो उठून पडला होता तो सुद्धा आता उठून बसला होता. त्यांनी पूस बदलली, उठून बसला, गुडघ्यात गुडघे गळ्यात घेऊन बसला होता, खाली मान घालून बसला होता. तर तो सुद्धा उठून बसला आणि थोड्या वेळानं त्या मंगलच्या आईनं बोलायला सुरुवात केली. नवरा नशिबाला असा, घरात तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर तेल नाही, अशी परिस्थिती. एकट्या बाईनं काय करावं? पदराला दोन पोरं. सुरेखाची आई म्हणली, दिसत होतो तरी सुद्धा कामाला जायचो, घरात ताटावर मानी म्हणलं तरी पैसा नाही, काय करावं? गरीबाचं दुःख गरीबालाच ठाऊक. बाईंनी चटकन पर्समध्ये हात घातला, पन्नासची नोट सुरेखाच्या हातावर ठेवली. त्या सुजलेल्या हातावर ती नोट ठेवताना त्यांना कसं तरी झालं, पोटात कालवा कालव झाली आणि बाई उठल्या, दरवाजातून बाहेर गेल्या. बाई जसं उठल्या तशा मंगलची आई उठली. मंगला म्हटली चल, आणि जाता जाता त्याला म्हटली, आई बाबा तुझ्या या असल्या वागण्यानं सगळ्या संसाराची खिचडी झाली, आता तरी शहाणा हो, माझ्या पोरासंग रोजगाराला जा, नाहीतर चार बकऱ्या पाळ, शेळ्या मेंढ्या पाळ आणि आपला उदरनिर्वाह कर, असा बसू नको, जा उठ, घे ती पन्नासची नोट आणि जा वाण्याच्या दुकानात काहीतरी घेऊन ये जा. तोही बाहेर पडला. तिनं मंगलला घेतलं, सुरेखालाही सोबत घेतलं आणि म्हटली, चल सुरखे, चार भाकरीचं पीठ तुला देतो, आज संध्याकाळी भाकरी करा. आणि त्या तिघीही गेल्या. बाळाचं तर हाल झाले होते, चेहरा असा आकसला होता.
बरगड्याच्या पिंजरा झाला होता, पोट पाठीला टेकलेलं, हातापायाच्या काड्या वाळलेल्या चिपाडासारख्या. आणि सगळे बाहेर गेल्यानंतर राहिले दोघे बाळ आणि त्याची आई. आणि बाळ उठलं सगळं गेल्यावर तिनं बाळाला आडवं धरलं. सकाळपासून उपाशी असूनही तिला जरूर पाना फुटला. इकडे चौकात शंकर आला होता. तो वाण्याच्या दुकानात वळणार इतक्यात त्याला दोस्त त्याचा समोरून येणार असला रामा. रामा सुद्धा दारुडाच होता. रामा आला पुढं पुढं आला, त्यांना हळूच शंकरच्या खांद्यावर हात टाकला. त्याच्या हातातली पन्नासची नोट बघितली. पन्नासची नोट बघून तो चेकाळला, त्याला आनंद झाला. आणि रामाच्या तोंडाचा फटकन दारूचा वास त्या शंकरच्या नाकात शिरला. शंकरच्या नाकात शिरला, शंकरला सुद्धा कैद चढला. आणि त्यांची दोघांची पावलं नको तिकडं म्हणजे दारूच्या गोट्याकडे वळाली. त्याच चौकातनं मग सुरेखा मंगलच्या घरातून पिठाचं पातेलं घेऊन घरी येत होती. आपल्याच विचारात ती येत होती, आपल्याच तंद्रीत चालत होती. चालता चालता ती पाटलाच्या घरापुढे आली. मनात विचार चालू होता, बरं झालं आज बाई घरी आल्या, म्हणजे मी आणखी चार दिवस जरी खिचडी घरी आणली तरी मी मला बाई काही बोलणार नाही, आई रोजगाराला जाईपर्यंत मी खिचडी घरी आणू शकते. आणि असा विचार करत करत ती आली होती, चालली होती. आणि तोपर्यंत पाटलाच्या घरापुढे आल्यावर पाटलाच्या घरात पुढं बांधलेलं होतं कुत्रं, ते कुत्रं वा करून भुकलं. वा करून भुकल्याबरोबर तिने दुसऱ्या सेकंदाला पळायला सुरुवात केली. चौथ्याच पावलावरती अडखळली, चौथ्याच पावलावर अडखळली आणि आडवी झाली, आडवी झाली. हातातलं पातेलं दूर भिरकावलं गेलं, हातातलं पातेलं दूर भिरकावलं गेलं. पातेल्याचं पीठ सगळ्या रस्त्यावर सांडलं. सगळी सडक पांढऱ्या पिठानं भरून गेली. आणि तिला काय करावं ते सुचेना. तिनं पातेलं उचललं, गुडघे फुटले होते, फ्रॉक माळला होता. आणि तशीच रिकाम्या हाताला आणि रिकाम्या पातेल्याला ती आईच्या पुढ्यात आली. आईला तिनं सांगितलं, आईनं ओळखलं, तिनं खाली मान घातली. पायाच्या अंगठ्यानं जमीन उकरण्याचा निष्फळ प्रयत्न ती करत होती. डोळ्यातले आसवं पायातल्या अंगठ्याला अभिषेक घालत होती. तिला काय करावं कळलं नाही. तिनं आईच्या गळ्यात पडली आणि आईला सांगितलं, आई पीठ सांडलं. आईला काय समजायचं ती समजून गेली. ती म्हणली, ठीक आहे बा, गरीब बिचारीची माय माऊली काय बोलणार. तिने म्हणली, ठीक आहे बा, तुझा बा आणत काहीतरी. थोडा वेळ तिनं वाट बघितली, अर्धा एक तास असाच गेला. आणि थोड्या वेळानं शंकर लडतडतच घरी आला. शंकरला त्या अवस्थेत बघितला आणि ती बिचारी माय माऊली पटकन खालीच बसली. तिला काय करावं सुचेना. डोळ्यापुढे शंभर प्रश्न, कुठला म्हणून सोडवायचा. घरात काहीच नाही, आपण काय खावं, तुर्कीला काय द्यावं आणि त्या पंधरा दिवसांच्या बाळाला काय द्यावं.
दूध तर येत नाही. घरात बघितलं, मीठ नाही, साखर नाही, पूड नाही, तिखट नाही, तांदूळ नाही, पीठ नाही, काय काय नाही. घरात होत थोडस मीठ. जीवनाला जीवनाची चव गेलेली, जेवणाला चव आणणारं ते मीठ. तिनं वेगळाच निश्चय केला. चटकन उठली उठली तिनं पाणी घेतलं, पाण्यात मीठ घातलं, तिनं मिठाचं पाणी प्यायली, तुरकीला वाटीवर दिलं आणि त्या बाळाला तिने मिठाचं पाणी पाजलं. दूध प्यायचं वय त्या पोराचं, त्याला मिठाचं पाणी कसं पाजणार? आणि व्हायचं तेच झालं. पहाटेच्या वेळी बाळ सर्वांना सोडून निघून गेला. गाईनं फोडावा तसा बाळा म्हणून तिने एकच हंबरडा फोडला. कोंबडीच्या पिलावर गाईनं झेप घ्यावी तशी बाळाच्या बाळावरच्या काळाने झेप घेतली. कसा आहे वासराला ओढून नेताना बाळ म्हणून हंबाडा फोडला, गाईनं फोडावा तसा. आणि आता बाळ बाळासाठी तुरकीला मार खावा लागणार नव्हता, खिचडी घरी आणायला लागणार नव्हती. बाळ रात्री रडणार नव्हता, कधीच रडणार नव्हता, कधीच रडणार नव्हता, कधीच रडणार.